Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा, वैशाख बुद्ध पौर्णिमा. तर वैशाख बुद्ध पौर्णिमा तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे दादू पण बसलेला आहे. बोल दादू.
बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
हां, तर आज आहे ना मस्त आता बुद्ध मूर्ती, आंबेडकर बाबाची मूर्ती अशी छानपैकी फोटो वगैरे ठेवून आम्हाला बुद्ध पूजा मांडायची आहे आणि मस्त अशी छान वंदना होणार आहे आज. आणि मी ना आज मस्त असं बुद्ध पौर्णिमेचा छानपैकी स्वयंपाक करणार आहे. तर मी आज आहे ना रस, खीर, पुरी, म्हणजे आमरस करायचा आहे. पुरी करायची, त्यासोबत इथं चपाती करून ठेवलेली आहे मित्र आहे बघा, आता चपाती झालेले आहे. आणि त्यानंतर आम्हाला बनायचे तांदळाची खीर. मी तांदूळ भिजू घातले. तर भजे, कुरडया, पापड. दादा आपलं तर भजे नाही रे, एक प्लस सॉरी कुरडया नाही.
कुठं
तर कुरडया तर मी काही केल्या नाही आणि केल्या होत्या तर माझ्या काही ते व्यवस्थित जमलं नाही, कारण की पाऊस आला होता आणि मेन म्हणजे काय झालं ते काही कळालंच नाही. तळ्या टाकल्या तळायला तर कच्च्याच राहतात आणि कुरडयाची भाजी करा म्हणलं तर ते एकदम चिखलच होऊन जातं आहे. यावर्षी काही वाळवणीचे पदार्थ मी काही केलेच नाही, मन लावून तर केलेच नाही. तर बघू आज कोणाकोणतरी दोन तीन कुरड्या आणू, आहे की दादू?
हा.
आणि मी तसं तर रव्याच्या कुरड्या करणारच आहे. तरी बघा माझी हर्षूबाई, हर्षू आली आहे रात्रीचीच.
शुभेच्छा का सगळ्यांना.
हर्षू मामाच्या गावाला थांबली होती आठ दिवस. मग रात्री मा तिचे पप्पा आणि मी गेले, तिला घेऊन आले. तर तिने मस्त अशी फरशी पुसलेली आहे बघा, वाळूच लागली. आज पाळी नव्हती पण मी थांबले इथं, कारण की ना मी चपाती शेकत होते म्हणून. आणि त्यानंतर हर्षूने माझ्या कपडे पण धुतले. मला हर्षूने आज खूप मोठी मदत करू लागली आणि दादून तर इतकी मदत केली, जेवढं मला सामान लागत होतं बाहेरून दुकानात आणायचं तर तेवढं पूर्ण असं सामान आणले.
मी आधी
तर हर्षूला ना आईने हा ड्रेस घेतलाय.
पाचशे रुपयाचा
तर हे बघा,
पॅन्ट.
तर पूजाच्या टायमाला घाला पांढरे कपडे.
हे बघ, हे बघ पॅन्ट, हे बघ पॅन्ट.
तर चला आता मी राहिलेला स्वयंपाक करते, नंतर तुम्हाला भेटते. चला नाही ना त्या ज्या आई आहेत ना आमच्या शेजारच्या अक्का, तर त्यांच्याकडून आणले कुरड्या. तर इतका छान आहे ना, नुसतं काचेसारखेच आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते. तर हे बघा, एकदम अशा काचासारखे कुरडाई आहे, एकदम काच, म्हणजे कोणी म्हणणारच नाही की गव्हाची कुरडाई आहे.
हे बघ किंडू
एकदम काचेसारखी पांढरं शुभ्र. आणि तळल्यावर बघू आता आपण कशी होते. तर आपल्याला हे थोडंसं गॅस वगैरे सगळं तेलकट करून टाकलेलं पाठीमागे. ते बघा मस्त अशी पांढरं शुभ्र कुरडाई झालेली ना, पहिली बार बघितली मी एवढी पांढरी शुभ्र अशी काचेसारखी कुरडाई. भजे
द्यायला आंबे.
काय ते कुठं होते?
त्या आई आईने लय काळी टाकली, त्या त्या ध्यानातच नाही राहिले त्याचे आंबे. लय टाकून काढून दिले तो पात्राच्या आतमध्ये पूर्ण काढ्या.
आज आहे ना मला आमरस पण करायचा आहे. तर तुम्हाला दाखवते आंबे किती छान मस्त आहे. आंबे आहे तर तीन आंबे आहे, एक किलो आंबे आहे आणि मस्त असे बदामी आंबे आहे. तर चला आता इथं भजे तर ते आता भजे झाल्यानंतर रस आणि खीर करून घेते. त्यानंतर मस्त असे देवपूजा आपलं काय चला चला.
हम्म. ते मग बाहेर बोललं म्हणले तर शी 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 येले मला
हम्म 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 खाल्ला चल इकडं. मस्त दाखव पुढं कर व्हिडिओ. मस्त आता आम्ही आंब्याचा रस करणार आहे.
मग एवढ्या आंब्याचा होईल रस
किती पण
काय माहित.
ना रस काढून घेतला मिक्सरमध्ये आणि त्यानंतर लाईटच गेली तर बरंच झालं, नाहीतर मग कसं आहे जुन्या पद्धतीने ते हाताने पिळून ना रस काही खाऊ वाटतच नाही. शक्यतो आता आहे ना जास्त करून ना मिक्सरच्या याच्यामध्येच रस काढते.
मम्मी
तर इथे मी र रस काढला आणि फायनल लाईटच गेली. तर चला आता झालेलं आहे माझं पूर्ण. आणि खिरीचे रा तांदूळ करायचे होते बारीक, तर बघू आता लाईट आलीच तर. पण जे मेन होतं जे मेन काम होतं ते तर ते झालं आहे माझं. कारण की ना साखर विरघळायला ना भरपूर वेळ वेळ लागतो. तर चला आता मस्त असा रस झालेला आहे, तुम्हाला दाखवते. मस्त असा रस झालेला आहे. आता मी रस हा डब्यामध्ये टाकून ठेवते. माझं खीर ते सगळं झालेलं आहे. हे बघा मस्त अशी छान खीर केलेली आहे. त्यानंतर इथे मी आता धिरडे बनवू लागले, कारण की म्हटलं थोडेसे आमरस आहे ना तर आमरससोबत धिरडे छान लागतात. आणि जास्त करून मला आणि दादूला धिरडे खूपच आवडतात आमरससोबत दोघांना. तर मस्त धिरडे करते, चपात्या झाल्या, धिरडे जा करते, भजे पण झालेले आहे, कुरडई पापड पण झाले, आता सगळं झालेलं आहे. रस पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आता आहे ना मस्त असे छान गरमागरम धिरडे करते. त्यानंतर मस्त अशी पांढरी साडी आणि पूजा करून घेते आणि त्यानंतर आम्ही छान असं भोजन करणार आहे. त्याने इतकी भयंकर गरमी होऊ लागली ना, मला तर असं वाटतं आज नक्कीच पाऊस येणार आहे, कारण की ना एकदम असे कळकळ होऊ लागलेली आहे. तर इथं मस्त असे मी केलेले आहे धिरडे, तुम्हाला दाखवते कसे केले. तर धिरडे झाले जाळीदार झालेले.
मग नाही आहे हाय, पण ती आई सांगू लागल्या का नका बनवू
हां.
ते बोलके बोलायला अंकलला का ती आई सांगू लागली.
तर फायनली नाही तर मस्त अशी छान पूजा मांडलेली पोर आहे ना. तर हे बघा हर्ष, आणि अशी छोटीशी रूम असल्यामुळे ना कसं तरी आम्ही ॲडजस्ट करतो. तर इथे मस्त असे सगळे ना पांढरं शुभ्र वस्त्र घातलेले आहे आणि हर्षून ड्रेस घातलेले आईने घेतले का नाही हर्षू? तर आम्ही सगळे ना असे पांढरं शुभ्र कपडे घातलेले आहे. मी पण छान अशी मस्त साडी घातली आहे पांढरी आणि दादून असं कुर्ते घा कुर्तं घातलेले आहे पांढरं. तर चला आता तुम्हाला पप्पाने ना एक चुकी केली सकाळी सकाळी गेले होते ते हार आणायला, तर हार आहे ना छोटाच आलेला आहे. तर मी असं बाबासाहेबांच्या फोटोलाच लावून दिलेला आहे आणि रमाईच्या फोटोपर्यंत इतकं मोठं हार कमी पडला ना तर काही करता नाही आलं. तर चला जाऊन द्या. तर अशी मस्त छान अशी पूजा केलेली आहे, पूजा मांडली. त्यानंतर आहे ना इथे मेणबत्त्या लावल्या, पाच अगरबत्त्या, पाच मेणबत्त्या आणि अशी छान खीर केलेली आहे. तर चला मग अशा मूर्त्या मांडलेल्या आहे आणि मग आता आम्ही वंदना घेतो. साकातो भगवता भगवन्तं अभिवादेमि. सुपटिपन्नो भगवतो भगवता भगवन्तं अभिवादेमि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. भो नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. आदीनदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुस्सावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरायमेर्यमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सिक्का
साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. पण आता आमच्यासोबत जेवण करायला तरी तर उपवासच आहे, तर उपवास सोडणार आहे. पावणे बारा वाजू लागले, थोडासा उशीर होऊ लागला, तर पटकन आता पंधरा मिनिटात उपवास सोडून घेते. तर दादा आणली पळी, गोल पळी, चम्मच गोल छोटा भाजी घ्यायचा. तरी तर मस्त आता रस ते कुरडाई भजे ते मस्त आता बेत आहे. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत आज बुद्ध पौर्णिमाचे उपवास सोडायला. तरी त्या आंब्याचे पण खाप केलेले आहे मस्तपैकी हर्षूने. आणि त्या आई ना, त्या आईला सांगितलं मी आज आमच्याकडे जेव जेवण करा, पण त्या आई ना काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहे. त्या म्हणे तुम्ही जेवण करून घ्या, मी नंतर बाहेर गे जायचं काय कामानिमित्त गेलेलं आहे.
तर मग खिरची
तर त्या म्हणे मी तिथून आल्याच्या नंतर हे करते. खीर नाही आणली का?
खीर बनले.
खीर घेऊन खीर घेऊन ये ग. तर आता मी मस्त उपास सोडून घेते. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. केलेले तिथे बाई मला खीर दे का कशा तरी एखादी वाटी आणि छोटीशी. तिथं ताट केले.
ऐ दाद्या वाट्यान.
कुरडाई आहे. तर हे बघा असं छान कुरडाई भजे मस्त असे भजे पण झालेले गरमागरम, त्यासोबत असे उडदाचे पापड.
नाही दाद्या
तर कोणाला कोणाला आवडलं आजचं जेवण?
हो, हे बघा दादा, दोन खाल्ले.
असं भोजन झालेलं आहे माझं. तर मस्त असं जेवण झालं आणि त्यानंतर एवढं भयंकर वातावरण झालेलं आहे ना बाहेर, भयंकर आभाळ आलेले आहे, वारं पण सुटलेले आहे, चिचाचं झाड आणि ते. तरी ते नाही आईनं आजीला मी सांगितलं होतं, म्हणलं तर घरी जेवण करू नका, तरी ते मी त्यांच्यासाठी जेवण केलं होतं. कारण की ना आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि आपल्या घरी एक जण जरी जेवण गेलं ना तर खूप मोठं पुण्य लाभतं. तर चला व्हिडिओ आता समाप्त झालेला आहे.